सांग ना यार, काय खायचं अजून?
कॉफी. अजून काय घ्यायचं ते सांग. पनीर. <laughs> मग काय खायचं अजून सांगतो. पनीर टिक्का.
Hello everyone, welcome to my new vlog. सकाळी सकाळी आम्ही झालेलो आहोत तयार आणि जात आहोत ब्रेकफास्ट करायसाठी. सो इथे आलो होतो आम्ही ब्रेकफास्ट करायला. पूर्ण मेनू कार्ड चेक करून झाल्यानंतर त्रिशा आपल्या बाबाच्या मागे हात धुवून दे म्हणून मागे लागली.
कशाला काय पाणी पाणी काय हात धुते मग का, का हात धुतले तू?
काय करायचं तिथे जाऊन?
खराब आहे का हात? खराब झाले हात? किंवा काय केलं तू हाताने? काय केलं हाताने? काय केलं?
सो आला आमचा ब्रेकफास्ट मसाला डोसा.
अच्छा अच्छा, टुबुक करते त्याच्यामध्ये. ठीक आहे, टुबुक कर.
कर
हां, त्यामध्ये नाही, यामध्ये.
कर लवकर तू बुक.
हां ठीक आहे, ओके. आता
त्यासाठी आम्ही मागवला होता बनमस्का आणि चहा. सो मसाला डोसाचं आम्ही आस्वाद घेतल्यानंतर घेतला चहा. त्रिशू घेत होती डोसाचे मजे.
आता त्रिशूची पेटपूजा झाली ना, त्रिशूने डोसा खाल्ला ना, सो आता आम्ही चाललो आहे garden ला.
तिकडे आहे झुला. कुठे आहे झुला सांग? कुठे आहे? हा
सो त्रिशाच्या बाबांनी आम्हाला सोडलं garden मध्ये आणि ते गेले त्यांचं काम करायला.
कुठे आलो आता? कुठे जायचं? कुठे आहे? कुठे आहे?
सो गॉगल लावून ही पूर्णपणे झुल्यावर घसरपट्टीवर घसरायला तयार झाली आली आहे आणि चालली आहे समोर समोर झुल्याच्या शोधात. हा मिळाला झुला.
हा ये इकडे ये, हा ये इकडे ये, हा ये इकडे ये, हा बस तिथे बस बस बस, मग तुला आई करत देते बरोबर. बसून जा तिथे, बसून जा. हा आईला दे हात, आईला हात दे. हा ते हात सोडून दे, तो हात सोडून दे, तो हात सोडून दे.
सो झुल्यावर झुरून झालं, घसरपट्टीवरही घसरून झालं. सो आता आम्ही बघत होतो त्रिशांच्या बाबाची वाट, म्हणून आम्ही थोडा वेळ garden फिरायला फिरायला लागलो. सो आम्हाला ही दिसली खूप मोठी छत्री. ती त्रिशाला जवळून बघायची इच्छा झाली म्हणून ती गेली, पण लगेचच वापस आली. समोर थोडंसं गेल्यानंतर आम्हाला दिसले इथे एक बदक आणि सोबतच इथे मग खूप सारे बदक होते आणि खूप सारे कबूतर पण होते. सो त्रिशा त्यांना जवळ जाऊन बघितलं की तिला त्याची खूप मजा घेता आली आणि आम्ही थोड्या वेळ तिथेच थांबलो.
दिसले?
त्यानंतर आले त्रिशाचे बाबा आणि त्याच्यानंतरच सोबतच आले त्रिशाची मामी, सोनू आत्या, हरीश मामा आणि विवान दादा. विवानची ही कार, जी कारमध्ये ठेवलेली बाईक त्रिशाच्या मामीनी काढली आणि त्रिशाला इथेच रस्त्यावर चालवायला दिली. तोपर्यंत त्रिशाच्या बाबांनी विवानला थोडंसं चेक केलं. आम्ही निघायचं म्हणत होतो, पण त्रिशा काही आमच्यासोबत यायला तयार नव्हती.
आपल्याला जायचंय.
मी पण बसते. अगं मामा घरी आहेच नाही आता, ऑफिसला गेलाय.
अगं त्रिशू चल ना.
क्या मिला आपको ब्लड डोनेशन करने के बाद?
सर्टिफिकेट और एक गिफ्ट तो नहीं दिए इस बार उन्होंने, हमेशा देते हैं।
और गिफ्ट नहीं मिला? फिर क्या दिया?
देख लीजिए, बस सर्टिफिकेट मिला है।
बस सर्टिफिकेट? अच्छा, एक ही बिस्किट का पैकेट. कैसा लग रहा है आपको?
मुझे तो बहुत अच्छा लग रहा है. इसके लिए आपको ब्लड डोनेट करके देखना पड़ेगा.
जो मेरा जो मेरा पॉसिबल नहीं है क्योंकि मेरा मैं अंडरवेट हूँ.
क्या जाने ये लोग, क्या जाने जो खुद ब्लड देते नहीं कभी.
मैं अंडरवेट हूँ तो मैं ब्लड डोनेट वैसे ही नहीं कर सकती.
सायंकाळी मी बनवला सगळ्यांसाठी वरण भात, कारण की आम्हाला जायचं होतं बाहेर.
ये मेरी टिंगरी उसके मामी के साथ वहाँ जाते हुए
अपने मामा मामी के साथ. आता मी मी
और
सो आम्ही आलो आहोत आता बाहेर. तुम्ही बघू शकता त्रिशा त्रिशा चालली आपली ठुमक ठुमक करत आता मामा मामी सोबत. आता आम्ही पण जाणार आहोत.
सो खूप दिवसानंतर आम्ही बाहेर असं डिनर करायला आलेलो आहोत.
हाय.
इथे आम्ही भेटलो सुप्रिया, मनीष आणि त्यांचा क्यूट बेबी वेद. सो वेद जो आहे तो माझ्याकडे आला आणि माझ्या मुलीचा लाड जे आहे ते सुप्रिया करायला लागली.
असं का? असं मला नाही मारू, मला नाही मारू, मला नाही मारू.
मग आला पनीर टिक्का, जे त्रिशूचं खूप जास्त फेवरेट आहे. मग आम्ही मागवलं पिना कोलाडा, पण त्रिशाला काही ते स्ट्रॉनी पिता आलं नाही म्हणून आम्ही तिला ग्लासनेच पाजलं. त्यानंतर ते तिने मला दिलं, तिच्या बाबाला दिलं, आम्ही तिला दिलं आणि त्याच्यानंतर तिने तिच्या मामा आणि मामीलासुद्धा आता पिना कोलाडा पाजलं. सो जे बेसिकली पिना कोलाडा जे आहे हे थोडंसं कोकोनटनी बनलेलं आणि स्वीट असल्यामुळे ते तिला पण प्यायला खूप आवडलं.
त्रिशू त्रिशू याला काय म्हणतात?
त्रिशू काय त्रिशू काय हा या याला काय म्हणते?
जे तू पिता याला काय म्हणतात?
हा याला
मी ऑर्डर केलं होतं पनीर शिमला आणि आणि काय आणलं,
तो ये क्या है? पनीर और ये
पनीर पालक.
पालक कॅप्सिकम और ये रोटी. ॲक्च्युली ते दोघं त्यांच्या ओन लँग्वेजमध्ये बोलत आहे.
त्यांना माहिती आहे आपली आपली लँग्वेज.
I love you. हा, उठू उठू नको.
आपल्यापेक्षा आपल्यापेक्षा बिग गर्लवर लाईन नाही मारायची.
किशी नाही करत आहे. अरे यार, त्याच्या हाताला करून घे.
आणि ह्या सुप्रियाला न पिता जी आहे ती खूप जास्त चढलेली आहे. तो आमचं जेवण झालेलं होतं आणि त्रिशाने काही जेवण केलं नाही कारण की ती घरूनच जेवण करून आली होती. सो मुलं थ खूप खेळली आणि ती झोपून गेली दोन्ही मुलं.
दुसऱ्या दिवशी त्रिशाला जरा सर्दी वाटत होती म्हणून तिला आम्ही घरीच दिलेला वाफारा. त्यानंतर सायंकाळी त्रिशासोबत खेळायलाही लहान लहान मुलं आलेली होती. सो तिने खूप मज्जा केली. आणि जशी ही लहान मुलं चालली गेली, त्रिशा आली आपल्या श्रद्धा आत्याकडे तिला रांगोळी काढायला मदत करायला. सो श्रद्धा बेसिकली तुळशीचं लग्न आहे म्हणून तिथे रांगोळी काढत होती आणि ही पण माझी मुलगी गेली तिथं मदत करायला रांगोळी काढायला.
तू काय करत आहे? किती रांगोळी टाकते गो त्रिशू, नको ग इतकी रांगोळी टाकू. असू दे असू दे. चलो गाईज, तर मी झाली आता तयार, कारण की आता आपल्याला लावायचं आहे तुळशीचं लग्न. आणि मी याच्यासाठी तयार झाली कारण की माझ्या मुलीने म्हटलं होतं, मी तिला म्हटलं होतं नवीन कपडे घाल, पण तिने मला म्हटलं होतं आई तू पण घाल, म्हणून मी पण झाली आहे तयार.
सो हा आहे रांगोळीचा फायनल लुक. सो तुळशीजवळ काढलेली आहे ही रांगोळी आणि ऑलमोस्ट तुळशीच्या लग्नाची पूर्ण तयारी झालेली आहे. नवरी पण सजलेली आहे आणि कृष्ण पण आलेला आहे. जसंच लग्न संपलं तसं खूप जोराने पाऊस लागला. सो हा पाऊस पडत आहे तसाच पाऊस तुम्ही या व्हिडिओवर पण करा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.